दादा नमस्कार.
नमस्कार दा.
पहिले तर तुमची ओळख द्या आम्हाला.
दा मी वीर देसाई आणि हा बैल माझी बहीण म्हणजे काकांची मुलगी आर्या संदीप देसाई हिच्या नावाने गाडी पालते. आणि गाडी आम्ही आमची छोटी सिस्टर आहे, आम्ही सहा जण भाऊ आहेत, आम्हाला एक बहीण आहे काकांची मुलगी आर्या संदीप देसाई, तिच्या तिच्याच नावाने आम्ही सगळं काय तिच्याच नावाने हे करतो.
हा, याचा शरीर बांधा कसा आहे तुम्हाला काय वाटतं?
शरीर बांधा म्हणजे जी काकांची चॉईस होती ना, प आपले पंढरी शेठ फडके जे आपल्यामध्ये नाही आहेत आता, सेम दिसायला त्या त्याच बादलसारखा काकांनी आधी पण बोलायचे का सेम हा तोच बादल आहे, आणि त्यांनी नाव पण बादलच ठेवला.
नक्कीच ना, त्याला बघून कुठेतरी बादलचे हम्म.
खूप म्हणजे कुठेतरी वाटतंय की बाबा तो बादल नाही पण आज हा बादल पळतोय. एक काळ त्या बादलने गाजवलेला आणि आता हा बा बादल गाजवतोय ना.
नक्कीच त्याची छबी कुठेतरी तो चालवते.
हा कुठेतरी
अं, आणि याला नेण्यासाठी काय टेम्पो वगैरे फिक्स आहे का काय स्वतःच आहे?
फिक्स म्हणजे आता जो डी एस पीचा स्वप्नील शेठ पवार, निखिल पवार म्हणजे एक आमचे फॅमिलीसारखे चांगले संबंध आहेत त्यांच्याशी. आता ते राहतात चिखलोलीला, बदलापूरला शर्ती असो किंवा कर्जतला असो, ते आपल्या इथं त्या सुंदर आणि बादल निघतो तेव्हा ते आपल्या इथे येतात बैल घ्यायला. म्हणजे आमची मैत्री म्हणजे नात्याचा संबंध एक चांगला आहे का आम्हाला ते घ्यायला पण येतात आणि त्यांचा सपोर्ट पण खूप आहे आपल्याला.
अं, दादा तुझा पण हा प्रोफेशन नव्हता, तू काय करायचा काय?
मी एक माझा हा प्रोफेशनल नाही, मी एक बॉडी बिल्डिंग क्षेत्रामध्ये, पण आता आपला घरचा बैल स्वतःचा म्हणजे बैल आता एवढा पळतोय तर म्हणून आपण तिकडं पण हँडल करून इकडं आपण येतोय. आणि माझा दुसरे दुसरा पण एक हे जपानची कंपनी आहे कँगेन वॉटर इनाजिक म्हणून, त्याच्यामध्ये पण मी डिस्ट्रीब्युटर आहे.
दादा एक अं, कपड्यांचा विषय काढला तर काय बोलाल तुम्ही?
दादा कसं आहे माहिती आहे का, आता आम्ही तो कपड्यांचा विषय म्हणजे शेलूला आम्हाला एक अनुभवायला भेटला. माझा काकाचा मुलगा आहे सूरज म्हणून. आम्ही कसं लोक म्हणजे मला दोन तीन जण बोलले का काय तू शर्यतीला तेच कपडे घालतो, कारण तो आहे ना कपड्यांना त्या ओळखतो, जर नवीन कपडे असतील ना डायरेक्ट मारायला लावतो. कारण त्या काकाच्या मुलासोबत तसंच झालं, त्याने कपडा चेंज केला तर शेळू फाटीला हे होती गाडी, त्याला डायरेक्ट माझे तर पूर्ण हात हे झालेले खेचून खेचून त्याच्या अंगावर असा धावलेला का मी बोललो आता त्याला मारलाच, पण नशीब कुठेतरी टेम्पोच्या साईडला गेला तो. म्हणजे कपड्यांवरून त्याला ओळखतो, तर तुम्ही तू एका कासऱ्यावर तो तुमच्या मागे येईल ओळखीच्या ह्याच्यावर, बाकी तो तसं जवळ येऊ नाही देत.
आणि एखादा किस्सा सांगा ना बादलचा.
दादा कसं आहे, जेव्हा आपण त्याला धुतो ना, आता पण धुतला ना तरी तो एकदम असा समजून जाईल की त्याला कुठेतरी आपण शर्यतीलाच चालवलं आहे. मग तो काहीच खाणार नाही, पिणार नाही आणि बसणार पण नाही, पूर्ण पोट खाली करेल. आणि मेन त्याचा पॉईंट एक आहे, जर त्याचाच मूड नसेल ना, तो असं टेम्पो लावलेली असली ना तो चढणार नाही.
तसं जर मूड असेल तो डायरेक्ट टेम्पोत जाऊन उडी मारेल, पण जर मूड नसेल, जर नाराज असेल बैल काय असेल, तर आम्ही त्याला खूप वेळा आजमावलंय. जर मूड नसेल ना तर टेम्पोत चढणारच नाही, कारण पूर्ण असं टेम्पोला डायरेक्ट साईडला जाईल, तसा तो टेम्पोमध्ये डायरेक्ट चढेल. पण मग जर मूड नसेल तर टेम्पोमध्ये चढणारच नाही. तुम्ही जबरदस्ती चढवला तरी चढणार नाही, आणि चढला तरी मागे येईल, मस्ती करेल, काही ना काही करेलच.
आणि आज एक आपल्या शर्यती क्षेत्रामधले एक महान असे व्यक्तिमत्व ते आपल्यात आहेत ना आहेत, त्यांच्याबद्दल काय बोलाल?
आता स्वर्गवासी पंढरीनाथ शेठ फडके आपल्यामध्ये नाही आहेत, पण त्यांची कुठेतरी कमी, म्हणजे ते कमी आहे त्यांची, पण आज त्यांच्या बादलसारखा आज बादल पळतोय, तर म्हणजे से म्हणजे कधी आठवण येते त्यांची, त्यांच्या बादलची आणि त्यांची म्हणजे आपल्या बादलमुळे आठवण येते त्यांची.
ड्रायव्हर कोण असतो गाडी?
ड्रायव्हर आपला खरडचा विशाल ड्रायव्हर आणि चिंद्रनचा साहिल दुर्गे,
नक्कीच ना, एक विशाल ड्रायव्हर बनवले ना, विशाल ड्रायव्हर म्हात्रे ना, हा, त्यांची एक प्रेक्षणीय गाडी झालती त्या दिवशी कासगावला ना, मी तर बघितलं टायर निघाला तरी गाडी का- काढलेली त्यावेळी.
विशाल म्हात्रे खरड. ते हो, ती गाडी मी आवर्जून बघितलेली, कारण दोन्ही काळे कलरची बैलं होते, वासरं होते म्हणजे ती पण, आणि त्या गाडीचा एक टायर निघून गेलेला आणि तरी ती गाडी अंतरात केलेली, म्हणजे चांगल्या विशालनी हे केलं होतं तेव्हा.
अं, तुम्ही कधी खरेदी केली ती?
खरेदी आपण माझे काका आहेत, छोटे काका आहेत संदीप हरिश्चंद्र देसाई, त्यांना म्हणजे नॉलेज आहे, अनुभव आहे, कारण आमचा तबेला आहे, व्यवसाय आहे, त्या हिशोबाने त्यांना अंदाज आहे बैलांचा. त्यांनी काहीतरी चार पाच महिन्याचा वासरू असताना तेव्हा खरेदी केलेली.
तेव्हा कसा होता एकदम?
तेव्हा एकदम छोटा, म्हणजे तरी आम्ही काकाला बोलायचो पण का म्हणजे काय बघून आणलंय, काका बोलतो तुम्ही फक्त बघा कसा आहे तो, नंतर तुम्हाला समजेल. आणि ते आज आम्हाला समजलं म्हणजे काकांची काय चॉ चॉईस आहे ती.
नक्कीच आज तोच वासरू दोन दोन गाड्या गाड्यावरती अं, पलतोय पण आणि दोन दोन गोंड्यावरती शर्यती पण करतोय.
म्हणजे तेच का आम्ही पण म्हणजे असा विचार के केला नव्हता की काकांची चॉईस अशी असेल, आणि आज त्या चॉईसला यश आलंय आम्हाला, आणि आज दोन दोन एकाच अड्ड्यात आम्ही दोन दोन शर्यती करतो.
अं, खरेदी वेळेचा काय किस्सा सांगाल का काय?
खरेदी आता ते काकांचा मित्र होता, तेच काकांनीच खरेदी केलेली आहे.
अं, इथं कसं तुम्ही शिकवला कोणत्या शाण्या बैलासोबत?
शाना म्हणजे आपले दुसरे जुने बैल पण आहेत, ती मेहनत सगळी काका आणि एक छोटा भाऊ आदेश त्यांनी दोघांनीच घेतलेली.
अं, हा कोणत्या जातीमध्ये येतो आणि तेव्हा कुठनं उतरवलेला तुम्ही?
हा म्हैसूर म मध्ये एक तमिळनाडू अशी जी गाडी येते ती काकांचा मित्र आहे, त्याने काकांना फोन केला की असं असं वासरू आहे म्हणून, तर काकांनी लगेच जाऊन न बघ डायरेक्ट बघितला वासरू कसा काय, आधी त्यांनी फोटो पाठवला, काकांनी फोटो बघून मग त्यांना सांगितलं येतो मी, मग बघून डायरेक्ट घेऊनच आले.
नक्कीच ना. कधी तुम्हाला पण ना कधी कधी असा बिंदोडला नाव असेल तर एक दोस्ती खात्यामध्ये पण कधी शर्यत होत असेल ना?
आम्ही कसं, आम्ही शर्यती शौकीनांना एकच हे बोलतोय की आपण सगळ्या शर्यती मैत्रीमध्ये करू. आज विरोधात पळलो तर उद्या एकत्र पळू. म्हणजे कसं शर्यती क्षेत्र आपलं अजून टिकून राहील आणि शर्यती क्षेत्र खेळायला पण मजा येईल. चार पाच महिने झाले असतील आदातमध्ये पळाल्यावरती, आदातच्या मैदानाला.
अं, तिथे किती नंबर केला काय?
तो मैदान मुंबई महाराष्ट्र केसरीचा मैदान होता. तर आमचे दावडीचे दादा आहेत, त्यांच्या नियोजनाने आपण गेलेलो. तिथे आपला चौथा नंबर आलेला. आणि फर्स्ट टाईम सेमी तर कमीत कमी तीन ते चार छकड्यामध्ये सेमी पास झाल, गट पास झालेलो. सेमी आणि फायनल कडनं डायरेक्ट पब्लिकला लागलेला फर्स्ट टाईम, तरी आम्ही चार नंबरचा तिथं मानकरी झालो.
शर्यती क्षेत्रामध्ये एक तुम्हाला खंबीर साथ म्हणून कोण आहे सोबत तुमच्या?
खंबीर साथ म्हणजे आम्हाला घरची पूर्ण साथ आहे, घरच्यांची, म्हणजे पूर्ण घरचं साथ. आमचे भाऊजी आहेत दावडीचे, बावऱ्या ग्रुप आणि कानसेचा फिफ्टी सिक्स ग्रुप, म्हणजे सगळ्यांची आपल्या पूर्ण मंड मित्रमंडळींची भरपूर साथ आहे.
अं, दादा, तू ह्याच्या बारीकपणापासून सर्व आताचा प्रवास बघितला, काय सांगशील बादलबद्दल?
बारीकपणापासून म्हणजे आता हा जेव्हा घेतलेला तेव्हा खूप छोटा होता आणि आमचे दुसरं वासरं पण होते दबंग म्हणून, आम्ही त्यांच्या शर्ती जायचो, म्हणजे आमचा घरचाच वासरू आहे, त्याच्या शर्ती जायचो तेव्हा हा छोटा होता. तर त्या शर्तीनं जाता जाता त्याच्यासोबत हा पण पळायला लागला आणि त्यानेच शिकवलं याला.
अं, आणि तुमच्या घरामध्ये एक पहिल्यापासून सामूहिक बैलांचा वगैरे पूर्ण गाई वगैरे गोठा वगैरे आहे, त्याबद्दल काय बोलाल?
तो आपल्या म्हणजे पूर्वीपासून आहे, वडलो वडलोपाडलीपासून. ते मी तर नाही त्याच्यामध्ये, आपले सगळे घरचे आहेत, ते आपल्या आधीपासूनच आहे.
अं, बादलबद्दल ना तुमच्या घरच्यांचा प्रतिसाद कसा आहे तुम्हाला?
बादल एक आमचा एक खूप मोठा म्हणजे फॅमिली मेंबर आहे. सगळे त्याला आवर्जून म्हणजे जर शर्यतीच्या आधी किंवा शर्यतीला जायला म्हणजे सगळे असे जेव्हा आम्ही निघतो तेव्हा सगळे एक सोबत येतो घरातले, लहानपणा लहान लहानांपासून मोठ्यांपर्यंत. म्हणजे सगळे काकाचा मुलगा आहे, सगळे म्हणजे आपले मित्र, गावातले पोरा सगळे, म्हणजे जेव्हा शर्यतीला निघतो ना तेव्हा सगळे जमा होतात. म्हणजे आम्ही असा जातो की खूप आनंद होतो म्हणजे घरूनच निघताना.
दादा, एक पहिरे ना तुमचे कायम चांगले असतात, काय बोलाल पायऱ्यांबद्दल?
पैरा म्हणजे आता सुरुवातीला आमची घरचीच गाडी पळायची, बा बादल आणि दबंग, तो आपला घरचाच वासरू होता. त्याच्यावर आम्ही आठ दहा शर्यती केल्या. मग त्याच्यानंतर नारिवलीचा काशी, नारिवलीचा सोन्या आणि मग त्यानंतर डी एस पीचा स्वप्नील शेठ पवार यांचा सुंदर. आदातमध्ये आम्ही तीस ते पस्तीस गाड्या केल्या असतील. आणि तो बादलचा पायरा जोपर्यंत बादल आहे तोपर्यंत शंभर टक्के ती आणि बादल, सुंदर आणि बादल जोडी पळणारच.
दादा, कशा प्रकारे नियोजन केला जातं बैलांना?
नियोजन म्हणजे आता आमची गाडी जास्त डी एस पीचा स्वप स्वप्नील पवार यांचा सुंदर आणि ही पळते, मग आम्ही मिळून नियोजन करतो सगळं, काय कसं काय दोन चार दिवस आधीच नियोजन लावतो, कुठल्या मैदानाला घेऊन जायचा, कसं करायचं, काय करायचं, मग ते नियोजन आम्ही सगळं मिळूनच करतो.
आणि मी पण बघतो ना, एक सात आठ आठवडे झाले कंटिन्यू बॅनर सुटतात, पण कोण लवकर जोड नाही होत.
मग आता कशी आहे सध्या चर्चा त्याची खूप चालू आहे, म्हणजे चांगल्या चांगल्या पायऱ्यांमध्ये पळतोय तो, त्याची धमक दाखवतोय. आता आमचं बॅनर आम्ही सोडतो, अड्ड्यात पण आम्ही जमवतो, कधी जमली तर जमली अड्ड्यात, नाही तर आम्ही नाव फिरवतो.
नक्कीच ना. आणि फोन केल्यावर समोरची कधी कधी एवढा लवकर होकार येत नाही लवकर कोणाचा.
आता कसं आहे, त्याच्या दमवर तो पळतोय, आम्ही पण सहजासहजी लवकर फोन नाही करत. म्हणजे केला तर कसं, म्हणजे लोक म्हणजे कोण बोलायला पण नको की बाबा बघ यांचा पळतोय तर हे फोन करताय. आम्ही बॅनर सोडतो, कधी कोणाचा आला तर ॲक्सेप्ट करतो आम्ही.
अं, तुम्ही जसं बोलले का खूप वर्षांना लागलाय, तो एक संघर्षाचा काल कसा काढला तुम्ही?
म्हणजे आधी आपण पळवायचो पण तेवढी आपल्याला आवड नव्हती. काकाला आधीपासून आवड आहे, खूप आवड आहे आधीपासून, ते लहानपणीपासून शर्यती क्षेत्रामध्ये जायचे बघायला. पण आता शेवटी आज कुठेतरी त्या मेहनतीचा फळ आज आम्हाला भेटलाय.
नक्कीच ना, बादल आज खूप पळतो.
म्हणजे आज पळतोय म्हणजे आम्हाला आनंद वाटतोय, कारण तो आपलं पण मन जिंकतोय, आपलं पण नाव ठेवतोय, आणि जे त्याचे फॅन फॉलोईंग आहेत त्यांना पण आनंद होतोय आणि त्यांचा पण मान राखतोय तो.
नक्कीच ना. आज या यूट्यूब मुलं कुठेतरी अजून फॅन फॉलोईंग वाढतील, काय बोलाल?
यूट्यूबमुळं म्हणजे आता तुम्ही पण आम्हाला चांगला प्रतिसाद देता, मुलाखत घ्यायला येत आहे, कारण तो मग अजून चर्चेत येतोय. तुमचं पण धन्यवाद आहे.
चालेल दादा, धन्यवाद तुझे एक वेलात वेल काढून ते आम्हाला मुलाखत दिली.
धन्यवाद दादा.